नमस्कार, मराठी होममेकरमध्ये मी अक्षता पुन्हा एकदा आपण सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सर्वांना सुखासमाधानाचं, समृद्धीचं, तुमची जे काही इच्छा आकांक्षा अपूर्ण राहिल्या असतील मागच्या वर्षी ते यावर्षी नक्कीच पूर्ण होतील, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर आजचा वार आहे मंगळवार. मी वारसुद्धा विसरले, शाळा बंद आहे तर. हा, आणि आजची दोन तारीख आहे. तर उद्यापासून माझी आणि अर्णवची शाळा सुरू होते. रुद्राची शाळा सुरू झालेली आहे आणि ट्युशनमधल्या काही मुलांचीसुद्धा. तर यावेळेस माझी जनरली ट्युशन असते सुट्टीच्या दिवसांमध्ये, पण आता मी निवांत आहे कारण राज आणि अर्णव बाहेर गेलेले आहेत, कारण गाडीचं थोडंसं काम करायचं आहे. तर राज मग अर्णवला घेऊन गेले आहेत, रुद्र शाळेमध्ये गेलेला आहे. आणि जो जो शाळा सुरू झाल्यानंतर हा पहिल्यांदा मला असा निवांत वेळ मिळालेला आहे, जसं आधी मला मिळायचं ज्यावेळेस मी जॉबवरती नव्हती. तेव्हा क्रिसमस वेकेशन लागले तेव्हा मला काही ताईंनी कमेंट करून सांगितलं की आता सुट्टीमध्ये तुला वेळ मिळेल ना तेव्हा तू व्हिडिओ शेअर करत जा. तर झालं असं की सुट्ट्या लागल्या आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही लगेच गावी गेलो, कारण माझ्या आत्याच्या मुलीचं लग्न होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही आलो आणि आल्यानंतर मग तेच आपली घरातली जी काही कामं असतात ती, कारण आत्ता मला रिअलाईज होते की जेव्हा आपण जॉबला जातो तेव्हा खरोखर घरावरती थोडंफार का होईना पण दुर्लक्ष होतं आणि शेवटी घर आहे आणि घरालासुद्धा स्पेशल अटेन्शनची गरज असते. तर दिवाळीनंतर घराची डीप क्लिनिंग अजिबात झाली नव्हती. बेडरूममध्ये, हॉलमध्ये म्हणजे सगळी जाळी जळमटं होती. तुम्ही विचार केला की क्रिसमस वेकेशन लागल्यानंतर आपण घराला एक छान असा टच देऊया, जेणेकरून घर व्यवस्थित म्हणजे बॅक टू नॉर्मल येईल. कारण असतं ना की रोजचं आपलं सेम रुटीन असतं, त्याच्यामध्ये वरवरूनच साफसफाई होती, तर सगळा वेळ माझा त्याच्यामध्येच गेला आणि ते सगळं काही मी शूट नाही केलं, कारण ते सगळं शूट करायचं घेतलं ना तर मग कधी कधी मग कंटाळा पण येतो. मग असं वाटतं की अरे नको राहू द्या, आपण नंतर करूया नंतर करूया. विचार केला की नको, आपण घरावरती थोडंसं व्यवस्थित लक्ष देऊया. तर मग सगळं घर वगैरे आता व्यवस्थित बॅक टू नॉर्मल झालेलं आहे. आता तर मला वा वाटत नाही की वेळ मिळेल. मध्ये जर एखादी सुट्टी वगैरे मिळाली किंवा सॅटर्डे संडेचा जेव्हा वेळ असतो तेव्हाच घरावरती नीट लक्ष देता येईल. मागच्या वेळेस ज्यावेळेस मी एक व्हिडिओ शेअर केला होता त्यामध्ये मी कपाट आवरत होते आणि त्याच्यामध्ये काही स्टोरेज बॉक्स होते म्हणजे ऑर्गनायझर्स, तर ते मी मीशोवरून ऑर्डर केले होते. तर काही मैत्रिणींनी त्याचा रिव्ह्यू मागितला, तर ते स्टोरेज बॉक्स आहेत ना, काही दिवसातून त्याच्यामधून घाण पुठ्ठ्याचा वास येतो आणि पुठ्ठ्याचा वास किती घाण असतो आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. पण ते स्टोरेज कंटेनर ना खूप चांगले होते म्हणजे ते ऑर्गनायझर्स. तर मी विचार केला की ते मी ॲमेझॉनवरून ऑर्डर करते. तर मी हे ऑर्डर केलेले आहेत आणि ते आलेले आहेत. तर जेव्हा त्याचं डिस्क्रिप्शन मी वाचलं तर त्याला रेटिंगसुद्धा चांगली होती आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं की त्याच्यामध्ये वूडचा वापर केलेला आहे, इंजिनियर्ड वूड असं काहीतरी लिहिलं होतं. पण मी आता पाहिलं तर त्याच्यातूनसुद्धा तितकाच घाण वास येत होता आणि त्याच्यामध्ये एकदम लो क्वालिटीचा पुठ्ठा वापरलेला आहे. जे कार्डबोर्डचे बॉक्स असतात ना त्याच्यापेक्षाही लो क्वालिटीचा बॉक्स वापरलेला आहे. त्याचसोबत मी मागे मीशोवरून अशा प्रकारचे स्टोरेज कंटेनरसुद्धा मागवले होते किचनसाठी. तर सुरुवातीला त्याच्यातून थोडासा वास येत होता, मला वाटलं की धुतल्यानंतर किंवा काही काळ वापरल्यानंतर त्याच्यातून तो वास जाईल, पण त्याचीसुद्धा सेम परिस्थिती होती. पण आता वेळ निघून गेलेली आहे तर ते मी रिटर्न नाही करू शकत, म्हणून पुन्हा मग मी ॲमेझॉनवरून मागवले आणि त्याचंसुद्धा सेम सिच्युएशन आहे, त्याच्यामधून सुद्धा खूप घाण वास येतो आहे.
तर तुम्हाला वाटेल की अक्षता नीट बघून पडताळून काय करत नाही का? तर मी सगळे रिव्ह्यूज वगैरे वाचले होते आणि ते ना चांगलेच होते रिव्ह्यूज, पण मला माहिती नाही की असं का होते. कारण मला कुठेतरी असं वाटलं की मीशो ठीक आहे, मीशोचा अनुभव बहुतेकांचा खराबच आहे. म्हणजे मला असं वाटतं जवळजवळ नव्वद टक्के रिव्ह्यूज तरी मीशोबद्दल खराबच असतात, पण ॲमेझॉन तरी चांगली म्हणजे एक ट्रस्टेड कंपनी आहे असं मला कुठेतरी वाटलं. तर हे अशा प्रकारचे हे बॉक्स आहेत, एअरटाईट आहेत, पण याचीसुद्धा फिनिशिंग तितकी काही चांगली नाही आहे. आणि तुम्ही वरती पाहू शकता खूप धूळ आहे आणि ह्याच्यातूनसुद्धा तितकाच घाण स्मेल येतो. म्हणून मी विचार केला की हे प्लास्टिकचे कंटेनर्स वापरण्यापेक्षा आपण काचेचेच घेऊया. तर तुम्हीसुद्धा जर समजा ॲमेझॉनवरून काही खरेदी केलं असेल, तुमचासुद्धा एक्सपिरियन्स असा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे सुद्धा मी आजच रिटर्न करणार आहे आणि मग त्याच्यानंतर मी रिप्लेसमेंट वगैरे असं काहीच केलेलं नाही आहे. आता शंभर वेळा विचार करावा लागेल ॲमेझॉनवरून सुद्धा खरेदी करताना. तर माझी इतर सर्व कामं आवरलेली आहेत आणि आता जवळजवळ सव्वा दहा वाजलेले आहेत. तर मला पेपरचं काम होतं, म्हणजे शाळेमध्ये आमच्या आता सेकंड युनिट टेस्ट स्टार्ट होणार आहे आठ तारखेपासून. तर त्याच्या अगोदर आम्हाला पेपर वगैरे सेट करावे लागतात आणि ते सबमिट करावे लागतात. तर पेपर माझा सेट झालेला आहे, पण त्याच्यामध्ये थोडेसे करेक्शन्स होते, तर त्याचे एडिटिंग मी पटकन करून घेते, कारण असा निवांत वेळ मला मिळणार नाही, कारण संध्याकाळी ट्युशन आहे आणि एकदा संध्याकाळची वेळ झाली का त्याच्यानंतर असं शांतपणे कोणतं काम आपण करू नाही शकत. म्हणून या वेळेचा उपयोग करते. जो काही माझ्याकडे दीड दोन तास आहे त्याच्यामध्ये हे पेपरचं जे काम आहे ते मी करून घेते. तर जवळजवळ बारा वाजेपर्यंत माझं हे काम झालं. आता पटकन स्वयंपाकाची तयारी करते आणि रुद्रसुद्धा एक वाजता घरी येतो, मग आल्यावरती त्याला लगेच भूक लागते. तर जेव्हा मुलं घरामध्ये असतात आणि मी असते किंवा आता जसं आम्ही दोघं जणांच आहोत, तर पुलाव हा मला बेस्ट ऑप्शन वाटतो. कारण आता स हिवाळ्यामध्ये ना सर्व भाज्यासुद्धा अवेलेबल असतात आणि फ्रीजमध्ये हे फ्लावर, त्याच्यानंतर वाटाणे, गाजर या सर्व गोष्टी असतातच. गाजरच माझ्याकडे नव्हते, पण वाटाणे, फ्लावर वगैरे होतं आणि फ्रेंच बीन्स. तर मी विचार केला की छान असा पुलाव बनवते, जो की रुद्रलासुद्धा खूप आवडतो. तर संध्याकाळचा प्लॅन होता पावभाजी बनवण्याचा, मग विचार केला की एकाच कुकरमध्ये होऊन जाईल. तर इथे फ्लावर, वाटाणे आणि बटाटेसुद्धा मी बॉईल करायला ठेवते. तर माझ्या पद्धतीच्या पावभाजीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर ती पुढे मी शेअर करते. तर मी काय करते ना, बटाटे अख्खी नाही टाकत, बटाटे मी सोलून स्वच्छ धुवून मग त्याचे तुकडे करते. कारण आपण जेव्हा भाज्या बॉईल करतो आणि त्याचं पाणी फेकतो तर आपल्याला माहिती आहे की त्याचं न्यूट्रिशन पूर्णपणे निघून जातं. मग त्याच्यापेक्षा जितकं आपल्याला भाजीला पाणी लागणार आहे ना त्यापेक्षा थोडंसं कमी किंवा जास्त पाणी कुकरमध्ये ठेवायचा, जेणेकरून तो पाणीसुद्धा आपण वापरू शकतो. तर इथे मी बटाटे छोटे छोटे तुकडे केले, जेणेकरून एक दोन शिट्ट्यामध्येच ते रेडी होतील. आणि सोबत मी वाटाणेसुद्धा टाकले. जर तुमच्याकडे बीटरूट असेल ना तर ते टाका, त्याने पावभाजीला खूपच सुंदर असा कलर येतो आणि ती पौष्टिकसुद्धा तितकीच होते.
तर एका ठिकाणी भाज्या बॉईल व्हायचं काम होते तोपर्यंत आता मी गरम मसाला बनवून घेते, कारण माझा गरम मसालासुद्धा संपलेला होता. आज जर तुमच्याकडे जर गरम मसाला बनवण्यासाठी वेळ नसेल किंवा जर तुम्हाला त्याचं प्रमाण माहिती नसेल तर काय करायचं, डीमार्टमध्ये ना अशा प्रकारचे हे अख्ख्या गरम मसाल्याचं पॉकेट मिळतं आणि त्याच्यामध्ये पूर्ण प्रमाणबद्ध असे मसाले असतात आणि ते फक्त आपल्याला भाजायचे असतात. भाजायचे म्हणजे फक्त त्याच्यातलं मॉइश्चर निघून जाईपर्यंत आपल्याला ते गरम करायचे असतात आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आणि मस्त असं आपला गरम मसाला झटपट तयार होतो. मी स्वतःसुद्धा बनवते किंवा कधी कधी जर वेळ नसेल तर मग मी अशा प्रकारे डीमार्टमधून घेऊन येते. फक्त तो आणल्यानंतर थोडंसं निवडून घ्यायचं जर त्याच्यामध्ये काही घाण वगैरे असेल तर. आणि अशा प्रकारे कढईमध्ये लो फ्लेमवरती आपल्याला तो भाजायचा आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला तो वाटून घ्यायचा आहे. तर इथे गरम मसाला माझा भाजून झालेला आहे, तो मी एका ताटामध्ये काढते. आणि कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून मी सुकून घेतली होती, तीसुद्धा मी भाजते. आणि बेसिकली इथे मी कढीपत्त्याची पावडर बनवते. त्याचं कारण असं की कढीपत्ता ॲक्च्युली आपल्या हेल्थसाठी खूप चांगला असतो आणि त्याचा फ्लेवर तर चांगला असतोच, पण आपण काय करतो नेहमी तो कढीपत्ता बाजूला काढतो, तो आपल्या पोटात तर काही जात नाही. मग त्याच्यापेक्षा ना अशा प्रकारे पावडर बनवून ती तुम्ही ज्या कोणत्या भाजीमध्ये आपण कढीपत्ता वापरतो ना त्याच्यामध्ये वरून ती पावडर टाकायची, त्याने भाजीला किंवा त्या डाळीला टेस्टसुद्धा खूप छान येते आणि त्याचसोबत आपल्याला कढीपत्त्याचं पूर्णपणे न्यूट्रिशनसुद्धा मिळतं. तर गरम मसाला आणि कढीपत्त्याची पानं भाजून थंड करण्यासाठी ठेवलेली आहेत. इथे भाज्यासुद्धा बॉईल केलेल्या आहेत. आता त्या पाण्यासकट मी एका पातेल्यामध्ये ट्रान्सफर करते आणि कुकरसुद्धा स्वच्छ आहे. आता त्यामध्येच पटकन मी पुलाव करून घेते. आणि माझ्या ज्या जुन्या मैत्रिणी आहेत त्यांना माहितीच आहे की असे माझे छोटे मोठे भांडी कमी करण्याचे जुगाड चालूच असतात, त्यामुळे आधीच ना मी विचार करूनच स्वयंपाक ठरवून ठेवते, जेणेकरून भांडीसुद्धा कमी पडतात आणि आपले एकाच ह्याच्यामध्ये काम होऊन जातं. तर पुलावची मी रेसिपी तुमच्यासोबत खूप वेळा आधी शेअर केलेली आहे, ज्या पद्धतीने तुम्ही तुम्ही बनवता ना तसंच मी सुद्धा बनवते एकदम साध्या सोप्या पद्धतीने. तिथे पुलावमध्ये आता हा कांदा टोमॅटो वगैरे परतून होईपर्यंत आपला गरम मसाला आणि कढीपत्त्याची पावडरसुद्धा मी बनवून घेते. जर समजा तुम्ही कधी कढीपत्त्याची पावडर ट्राय नसेल केली ना तर नक्की एकदा ट्राय करा. फक्त मिक्सरमध्ये वाटताना ना ती एकदम बारीक अशी फाईन पावडर त्याची होत नाही, कारण पानं कशी हलकी हलकी असतात ना कढीपत्त्याची, तर थोडीशी जाडसरच ती होते, पण काही हरकत नाही आहे. आणि माझा पुलाव वगैरे बनवून झाला होता, मी किचनचेच काम आवरत होती, तर तेवढ्यात रुद्राला आणि इतर सर्व मुलांप्रमाणे त्याने सुद्धा मला आज प्रश्न विचारला की जेवायला काय केलं आहे. तर मी त्याला म्हटलं की पुलाव केला आहे आणि त्याला पुलावसोबत बुंदीचा रायता खूप आवडतो, पण दही नव्हते म्हणून मी नव्हतं बनवलं. तर तो जाऊन दही घेऊन आला आणि मला सांगितलं की मी बनवतो रायता, तू मला फक्त शिकव कसं बनवायचं ते. तर मी त्याला बोलली की दही वगैरे तू फेटून घे, मग त्याच्यामध्ये फक्त आपल्याला मीठ, त्याच्यानंतर थोडीशी साखर जर तुम्हाला गोड आवडत असेल तर, थोडंसं चाट मसाला आणि आपली काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आणि बुंदी टाकायची आहे आणि मस्त हा रायता बनवून तयार होतो. पुलाव वगैरे सोबत खूप छान लागतो आणि रुद्रचा तो खूपच फेवरेट आहे, तर तोच बनवून इथे घेतोय. आणि मग आता आम्हाला दोघांना मी जेवण वाढते.
तर दुपारचं जेवण वगैरे आवरून त्याच्यानंतर मग ट्युशन वगैरे आवरून आता पुन्हा संध्याकाळची ड्युटी स्वयंपाकाची सुरू झालेली आहे. आणि आधी सांगितल्याप्रमाणे मी आज स्वयंपाकामध्ये बनवते पावभाजी. तर भाजी वगैरे माझी दुपारीच बॉईल करून झाली होती, आता फक्त फोडणी मारायची आहे. तर पावभाजी तुम्ही सुद्धा तुमची बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी असेल, पण मी वेगळ्या पद्धतीने बनवते आणि जी खूपच टेस्टी लागते, तर त्याची पद्धत पटकन मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे कढईमध्ये मी थोडंसं तेल गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये जवळजवळ दोन मोठ्या आकाराचे मी कांदे एकदम बारीक चॉप करून घातलेले आहेत. आता आपण जनरली काय करतो, आलं लसणाची पेस्ट टाकल्यानंतर आपण टोमॅटो बारीक चिरून त्यामध्ये टाकतो. तर टोमॅटो चिरण्यासाठी वे चिरण्यासाठी वेळसुद्धा जातो आणि परत तो नरम होण्यासाठी सुद्धा तितकाच वेळ जातो, कारण आपल्याला पूर्ण ते मॅश करावं लागतं. तर त्याच्याऐवजी काय करायचं, टोमॅटोची ना पूर्ण पेस्ट करून घ्यायची. तर इथे तीन मध्यम आकाराच्या टोमॅटोची मी बारीक एकदम प्युरी बनवून घेते आणि इथे कांदा थोडासा नरम झालेला आहे, त्यावरती आलं लसणाची पेस्ट टाकून ती व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहे आणि त्यावरती टोमॅटोची प्युरी टाकून थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत किंवा टोमॅटोचा वास जाईपर्यंत झाकण देऊन आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता इथे माझं काम किचनचं आहे, म्हणजे हा जो वेळ आहे तो किचनसाठी डेडिकेट केलेला आहे. तर इथे आता मी किचनमधली सर्व कामं करून घेते. तर इथे माझी पेस्ट शिजते तोपर्यंत आता उद्या मला सकाळी डब्याला जे पदार्थ बनवायचे आहेत किंवा दुपारच्या स्वयंपाकासाठी जे जेवण बनवायचं आहे त्याची थोडीशी मी इथे तयारी करून घेते. तर उद्या मला सकाळी कोळंबीचं कालवण बनवायचं होतं, कारण मुलांचा आणि राजचा उपवास नाही आहे, फक्त माझाच असतो. तर त्याचं वाटण पटकन मी ते करून घेते, म्हणजे सकाळी कसं मिक्सरचा आवाज पण होणार नाही आणि पटकन स्वयंपाकसुद्धा होईल. तर अशा प्रकारे हे माझं नियोजन असतं आणि मी आधीपासून तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे का स्वयंपाक करत असताना ऐन वेळेस सगळी कामं न करता जर आपण थोडी थोडी आधी करून घेतली ना तर आपला भरपूर वेळ वाचतो आणि शक्य तितकं कमीत कमी वेळामध्ये आपला स्वयंपाक बनवून तयार होतो. तर इथे मी खोबरं लसूण जर माझं सोललेलं असतोच, जर कधी नसेल सोलला तर मी वेळच्या वेळी पटकन सोलून घेते. त्याच्यानंतर आलं, कोथिंबीर आणि टोमॅटोची मी पटकन त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पेस्ट करून घेते, म्हणजे वापरलेलंच मिक्सरचं भांडं पुन्हा आपल्याला वापरता येतं आणि भांडीसुद्धा कमी पडतात. तर हे तयार केलेलं वाटण जाईल आता फ्रीजमध्ये. जर जास्त दिवसांसाठी ठेवायचं असेल तर मी फ्रीझरमध्ये ठेवते. इथे टोमॅटोसुद्धा व्यवस्थित असे परतले गेले आहेत. त्यामध्ये आता आपल्याला हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि रेडीमेड पावभाजी मसाला घातलेला आहे. पावभाजी मसाल्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे. त्यानंतर याला मिक्स करायचं आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीने घालू शक शकता. जर तुम्हाला धणे पावडर वगैरे घालायचे असेल किंवा घरचं जर एखादं लाल तिखट घालायचं असेल तर ते सुद्धा घातलं तरी चालेल.
मसाला परतून झाल्यानंतर आपण बॉईल केलेल्या भाज्यामध्ये घालायच्या आहेत आणि सुरुवातीलाच पाणी नाही घालायचं, भाज्या आधी घालायच्या, त्या मॅश करायच्या आणि त्याच्यानंतर पाणी घालायचं. कारण ग्रेव्ही जर आपण सुरुवातीलाच पातळ केली ना, म्हणजे पाणी आधीच घातलं तर मॅश करायला थोडासा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे आधी भाज्या मॅश करायच्या आणि त्याच्यानंतर मग आपल्याला जितकं हवं तितकं पाणी घालायचं. आता या पावभाजीचा कलर थोडासा फिका आलेला आहे आणि मी घरच्या जेवणामध्ये कधीच आर्टिफिशियल कलर्स नाही वापरत. तर यामध्ये जर समजा तुम्ही बीट घातलं ना तर कलर खूपच छान येतो, म्हणजे आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा घालायची खूप जास्त काही गरज लागत नाही. काही जण यामध्ये ना काश्मीरी अख्खी लाल मिरची असते ना त्याची पेस्टसुद्धा घालतात, म्हणजे जी ती गरम पाण्यामध्ये थोडीशी नरम करायला ठेवतात आणि मिक्सरला बारीक वाटतात. पण त्याने काय होतं ना, पावभाजीला असा कच्चा कच्चा मसाल्याचा वास येतो. त्याच्यापेक्षा थोडासा कलर कमी आला तरी चालेल, फक्त टेस्टमध्ये कॉम्प्रोमाइज नाही झाला पाहिजे असं मला तरी वाटतं. म्हणून मग मी पावडरच घालते, अख्ख्या मिरच्या नाही यामध्ये घालत. तर इथे पावभाजी आपली छान अशी मॅश झालेली आहे. जर तुम्हाला खूप जास्त मॅश केलेली आवडत असेल तर तुम्ही जास्त मॅश केली तरी चालेल. आणि त्यानंतर मग थोडंसं इथे पाणी घालायचं आणि पाणी शक्यतो आपल्याला गरमच घालायचं आहे. एक मोठा चमचा मी बटर घातलेला आहे आणि मीठ वगैरे ॲडजस्ट करायचं आहे. आणि या स्टेजला इथे लिंबू लिंबू वगैरे घालू नका, लिंबू सर्व करतानाच घाला, नाही तर लिंबूने ना म्हणजे जर लिंबूचा रस जर जा लिंबूचा रस जर जास्त शिजला तर त्याने कडवट टेस्ट येतं ग्रेव्हीला. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी ते कोथिंबीर घातलेली आहे आणि झाकण देऊन फक्त एक उकळी येईपर्यंत आपल्याला पावभाजी शिजवून घ्यायची आहे आणि आपली मस्त अशी पावभाजी पटकन बनून तयार होते. तर माझा स्वयंपाक वगैरे तयार आहे, आता जेवायचं फक्त बाकी आहे. तोपर्यंत मी विचार केला की उद्याची बॅग वगैरे सगळी भरून ठेवते आणि दुपारी काम झाल्यानंतर हा पसारा मी तसाच ठेवला होता, आवरला नव्हता. तर आता पटकन मी बॅग वगैरे भरून घेते. उद्या जे कपडे घालणार आहेत ते रेडी करून ठेवते. मुलांनासुद्धा त्यांच्या बॅग लावायला सांगितलेलं आहे, तर दोघंजणं त्यांची बॅग पॅक करत आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओमध्ये काही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जर का चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय.